सबस्क्राईब करा Yogita's Kitchenला आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
नमस्कार, मी yogita Bile. Yogita's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. हिवाळ्याच्या या सीझनमध्ये आपण सगळेच सर्दी खोकल्याने हैराण होतो. या सगळ्यावर उपाय म्हणून आज आपण एक आयुर्वेदिक kadha बघणार आहोत. हा kadha माझी मा म्हणजेच माझी काकू नेहमी आम्हाला बनवून द्यायची, मग तिच्याच आज बटव्यातनं आपण घेऊन आलेलो आहोत हा आयुर्वेदिक kadha सर्दीसाठी खास. तर त्यासाठी आपण घेतले अळशी, अशा प्रकारे दिसते, तुम्ही त्याला जवस पण म्हणता. ही एक चमचा घेतली आहे मी. बाळशेप, त्यालाच बाळणशेपा असं पण म्हटलं जातं, ती एक चमचा घेतली आहे. आपली रोजची जी बडीशेप आहे खाण्यातली ती एक चमचा घेतली आहे. पिंपरी घेतली आहे मी, अशा प्रकारे दिसते ही, ती घेतली आहे मी. एकदम छोटा तुकडा घेतला आहे त्याचा. ज्येष्ठमध घेतला आहे एक मोठा तुकडा, तो थोडासा मी ठेचून घेतला आहे म्हणजे त्याची kadha चांगला होईल. त्यानंतर गुंजीचा पाला घेतला आहे मी अर्धा चमचा. कांदा घेतला आहे एक मोठा. मनुका घेतले आहेत मी 8 ते 10. त्यानंतर हिरडा घेतला आहे आणि हा बेहडा घेतला आहे एक एक. मुराड शेंग घेतले आहेत 2. त्यानंतर पळसाचं फूल घेतलं आहे एक मी. सुंठ घेतलं आहे अर्धा चमचा. तुम्ही अख्खी सुंठ असेल घरात तर ती घेतली तरी चालेल. मी ही सुंठीची पूड करून ठेवली आहे म्हणून मी ती पूड घेतली आहे. वावडिंग घेतलं आहे मी एक चमचा. आणि आपल्याला आवडीप्रमाणे आपण यात गोडवा आणण्यासाठी साखर किंवा गूळ घालायचे. मी इथे गूळ घेतला आहे. तुम्हाला जर खूपच सर्दी असेल म्हणजे त्रास होत असेल सर्दीने खूपच, तर मग तुम्ही त्यात खडी साखर वापरायची. साधी साखर वापरण्यापेक्षा खडी साखरेने चांगला गुण येतो, म्हणून आपण खडी साखर वापरणार आहोत इथे. तर आपण आता हा kadha बनवायला घेऊ. आता मी गॅसवर एक पातेलं गरम करत ठेवलं आहे. पातेलं गरम करून घेतलं आहे मी आणि त्यात मी काय करणार आहे, ही जी अळशी आपण घेतली म्हणजे तुम्ही जवस पण म्हणता येईल, ती मी आता घालणार आहे. आणि गॅस थोडासा वाढवून म्हणजे मीडियमपेक्षा मी कमी ठेवला आहे आणि झाकण ठेवणार आहे. आणि हे अळशी आपली तडतडली की मग लगेचच आपण त्यात पाणी घालणार आहोत. 1-2 मिनिटच थांबायचं आहे आपल्याला. आता आपण बघू शकता तडतडण्याचा आवाज येतोय आपल्याला. आता मी गॅस स्लो करते पूर्ण आणि ही आता आपली तडतडली आहे, तुम्ही बघू शकता कशी छान फुलली आहे ती. आता हळू त्याच्यात पाणी घालायचं आहे आपल्याला. 2 कप मी पाणी घालते इथे.
आता मी गॅस मीडियम केला आहे पुन्हा. ह्या पाण्याला आता आपल्याला उकळी आणायची आहे. हे जे पाणी आहे ते आपण 2 पेल्याचं नंतर 1 पेला करणार आहोत. आणि आता आपण जे सगळं साहित्य घेतलेलं ते एक एक करून आपल्याला घालायचं आहे. यात कांदा घालते मी. यात तुम्ही पांढरा कांदा घेतला तर अगदी चांगलं. आत्ता माझ्याकडे अवेलेबल नाही म्हणून मी हा लाल कांदा घेतलाय. त्यानंतर बाळंतशेपा, बडीशेप, हिरडा बेहडा, पिंपळी, मुरुडशेंग, ज्येष्ठमध, त्यानंतर गुंजीचा पाला, पळसाचं फूल, वावडिंग, काळ्या मनुका हे आणि सुंठ पावडर, हे सगळं मी आता यात घालणार आहे. आणि याला झाकण ठेवून मी हे जे पाणी आहे ते पूर्ण 1 कपचं अर्धा कप होईपर्यंत त्याला मी उकळवून घेणार आहे. आता मी याच्यावर झाकण ठेवते आहे आणि गॅस मी स्लो करणार आहे, म्हणजे अगदी मंद गॅसवर आपल्याला हा काढा छान उकळवून घ्यायचा आहे. आता एक 5 मिनटं झालेली आहेत, आपण बघू काढ्याला छान उकळी येते. आता मस्त त्याचा कलर सुद्धा चेंज झाला आहे, आता बघू शकता आपण. आता यात काय करायचं आहे, आपल्याला गूळ टाकून घ्यायचं आहे. अजून याला अर्धा आटवायचं आहे. आता अर्धा कप पाणी आपलं आटलंय. पुन्हा आपण झाकण ठेवून मंद गॅसवर हा काढा आपल्याला उकळवून घ्यायचा आहे. गॅस मोठा करायचा नाहीये, म्हणजे त्या आपण जे सगळं वापरलंय साहित्य त्याचा सगळा जो अर्क आहे तो त्याच्यात उतरला पाहिजे. आता एक 10 मिनिटं झालेली आहेत, आपण बघू. आपला काढा आता आटून 1 कप झालाय. आता आपल्याला काय करायचंय की हा जो काढा आहे तो आपल्याला गाळून घ्यायचा आहे आणि मस्त गरम गरम असतानाच हळू फुंकर मारत व्यवस्थित पिऊन घ्यायचा आहे आपल्याला. आता आपण गॅस बंद करू. आता हा काढा मी मस्तपैकी गाळून घेते. काढा जसजसा उकळत होता तसतसा सगळीकडे काढ्याचा मस्त वास पसरलेला. एका पेल्यात आपल्याला तो मस्त गाळून घ्यायचा आहे. आता हा काढा आपला तयार आहे. गरम असतानाच पिऊन घ्या आणि सर्दी खोकला असेल तर तो लगेच पळून जाईल तुमचा.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व अशाच माझ्या व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.